नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्याच निमित्ताने आज आपण उपवासाला चालणारा लाल भोपळ्याचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. हा हलवा जेवढा हेल्दी आहे तेवढाच टेस्टी आहे आणि करायला तितकाच सोपा आहे. अगदी कमी साहित्यात मस्त असा पटकन हा हलवा होतो. लाल भोपळ्याचा हा टेस्टी हलवा कसा करायचा ते पटकन बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी एक भोपळा घेतलेला आहे, त्याचे बारीक काप करत आहे. इथं मला कच्चा भोपळा मिळाला आहे, तुम्ही तयार भोपळासुद्धा घेऊ शकता, त्यानंसुद्धा हलवा उत्कृष्ट होतो. आता त्याचे बारीक काप केले आणि भोपळा मी किसून घेत आहे. बघा, आता 2 वाट्या मी भोपळ्याचा किस घेतला आहे आणि त्यासाठी साधारण पाऊण वाटी गूळ घेतला आहे. आता आपण कढई गरम करूया. कढई गरम केल्यानंतर त्यात 2 चमचे साजूक तूप घालायचं. तूप गरम झाल्यानंतर 2 वाटी किसलेला जो भोपळा आहे तो घालायचा. आता हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊन द्यायची. एक 2 मिनटं झाले, मी मध्ये एकदा परतले, अजूनसुद्धा भोपळा आपला शिजलेला नाही. पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर झाकण ठेवू आणि पुन्हा गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एक 2 मिनटाकरता मिश्रण शिजवून घेऊ. बघा, आता इथं आपला भोपळा शिजला आहे. तर यामध्ये मी बारीक चिरलेला गूळ पाऊण वाटी घालत आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसंच वापरताना मी पिवळा गूळ वापरला आहे, त्याच्यामुळे हलव्याचा रंग छान येणार आहे. आता मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. गूळ जसा विरघळेल तसं हे मिश्रण पातळ होतं. पुन्हा एक 2 ते 3 मिनिटाकरता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपण हे मिश्रण शिजवून घ्यायचं. गूळ आणि भोपळा छान एकजीव झाला पाहिजे इतपत आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे. तसेच ते थोडा आटून आला पाहिजे. बघा, इथं मिश्रण छान आटून आलं आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर सारी वेलची पूड घालायची. साधारण 1 चमचा वेलची पूड मी घातलेली आहे. तुम्ही जायफळसुद्धा किसून घालू शकता. मिश्रण चांगले आटून आले. जसा हलवा गार होतो तसं हा हलवा अजून आटून येतो. इथं आपला लाल भोपळ्याचा हेल्दी हलवा तयार आहे. किती मस्त रंग आलाय ना, चवीला पण तेवढाच मस्त आहे बरं का. वरती आपल्या आवडते ड्रायफ्रूट्स घालून हा हलवा तुम्ही सर्व करा. मंडळी, लाल भोपळ्याचा उपवासाला चालणारा हा हलवा चवीला खूप मस्त होतो. तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते. असेच उपवासाचे मस्त मस्त हेल्दी पदार्थ आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी देतच आहे. ती रेसिपी बघितली नसतील तर नक्की बघा आणि आम्हाला कमेंट न करून नक्की सांगा.
मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर सोप्या पद्धतीने भरपूर टिप्ससह नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.